लातूरमधून अतिशय धक्कादायक घटना समोर आलेली आहे. भाग्यश्री व्यंकट हालसे व समीक्षा व्यंकट हालसे असं मयत मायलेकीचे नाव आहे. माळेगाव कल्याणी येथील व्यंकट हालसे यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी समीक्षा आहे. त्यांच्याकडे जेमतेम शेती आहे, तर शेळ्या राखून कुटुंबाचा उदरनिर्वाह ते चालवतात. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, तरी देखील दोन्ही मुलांना चांगलं शिक्षण मिळावं अशी त्यांची इच्छा होती. दोन्ही मुलांना चांगले शाळेत शिक्षण देण्याचा प्रयत्न वडील व्यंकट करीत होते. दरम्यान आपली दोन्ही लेकरं इंग्रजी शाळेत शिकावेत अशी त्यांची इच्छा होती व त्यांची पत्नी भाग्यश्री यांची सुद्धा होती. त्यामुळे त्या पतीकडे वारंवार चौकशी करीत मुलांना इंग्रजी शाळेत पाठवू असे म्हणत होत्या. भाग्यश्री वारंवार मुलांना इंग्रजी शाळेत टाकण्याचा हट्ट करीत होत्या. त्यावर पती दररोज तिची समजूत काढून शाळेत पाठवू असे म्हणत होते. मात्र त्यास उशीर होत असल्याने त्या नैराश्यग्रस्त झाल्या आणि पत्नी घरातील मुलीला सोबत घेऊन गावाबाहेर पडल्या. त्यांनी गावाजवळील एक विहीर गाठली आणि पतीला फोन करून आपल्या दिदीचं शेवटचं तोंड पहा म्हणत विहिरीत उडी घेतली. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी दोघींचाही मृतदेह पाण्याबाहेर काढला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करण्यात नेऊन माळेगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी मयतचे वडील अरुण बोडके यांच्या माहितीवरून औराद शहाजी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे.